आपण पाहताय maymauli news channel. पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यातील मुतण्याळ तालुका बिलोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारत देशाच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शालेय विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान येथील सरपंच श्रीमती गुलनाज झलीमसाब सय्यद यांनी भूषविले. तसेच त्यांच्या हस्ते सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून व श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे, उपसरपंच साव अल्लावल्ली सय्यद, श्री मारोतराव राहिरे, श्री प्रकाश भाऊ भंडारे, ज्ञानेश्वर अंगावार, चेअरमन सोमदास गजलवार, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्रीधर गोनशेटवार, उपाध्यक्ष सय्यद फारुख साहब, थडी सावळीचे सरपंच साईनाथ अन्नपलवार, पत्रकार काशीनाथ वाघमारे यांच्यासह गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक श्री भास्कर श्रीरामे, सहशिक्षिका सौ अलका पाटील यांनी सदरील कार्यक्रम यशस्वी करण्याचे परिश्रम घेतले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. सदरील सांस्कृतिक कार्यक्रमात शाळा विद्यार्थिनींनी आपल्या नृत्यासह सादर केलेले सुमधुर मराठी गीत आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर, ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर, मी नाचते, मी डोलते इश्काच्या दरबारात. ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर, मी नाचते, मी डोलते इश्काच्या दरबारात. ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोलावर.
महाराष्ट्रातील सत्य, निष्पक्ष व ताज्या बातम्यांसाठी पहा maymauli news channel आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.